शाळा व्यवस्थापन समितीसह पालकांनी ठोकले शाळेला कुलूप कायमस्वरूपी शिक्षक नसल्याने पालकांनी जिल्हा परिषद शाळेला ठोकले कुलूप जिल्हा परिषद शाळेला कायमस्वरूपी शिक्षक मिळण्यासाठी पालकांचा एल्गार चार शिक्षकांची ऑनलाईन बदली नंतर तात्काळ शिक्षक देण्याची मागणी वर्ध्याच्या विजय गोपाल येथील प्रकार विजय गोपाल जिल्हा परिषद प्राथमिक शाळेसमोर विद्यार्थ्यांच सा पालकांसाठी या वर्ध्याच्या देवळी तालुक्यातील विजयगोपाल येथील जिल्हा परिषद शाळेला चक्क शाळा व्यवस्थापन समिती आणि पालकांनी शाळेच्या प्रवेशद्वारालाच कुलूप ठोकल्या एकशे तीस इतकी पटसंख्या असणाऱ्या शाळेत पाच शिक्षक कार्यरत होते अचानक चार शिक्षकांची ऑनलाईन पद्धतीने बदली करण्यात आली त्यामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा प्रश्न ऐरणीवर आलाय कायमस्वरूपी शिक्षक देण्याची मागणी होत आहे पालकांनी शाळेच्या प्रवेशद्वाराला कुलूप ठोकत शाळेसमोर ठिया मांडलाय जोपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक मिळणार नाही तोपर्यंत कुलूप उघडणार नसल्याचा शाळेला कुलूप ठोकून शिक्षण विभागाच्या दुर्लक्षित धोरणांचा पालकांनी निषेध नोंदवलाय चार, चा नो चार शिक्षकांची ऑनलाईन बदली झाल्याने एका शिक्षकावर एकशे तीस विद्यार्थ्यांचा शिकवण्याचा भार आल्यानं पालक संतप्त झालाय तीस ची पटसंख्या असलेली विजयगोपाल येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेमध्ये चालू शैक्षणिक वर्षामध्ये पाच पैकी चार शिक्षकांची बदली झाल्यामुळे शाळा व्यवस्थापन समिती आणि पालक वर्ग संतप्त झालेला आहे आणि यामुळेच आज शाळेला कुलूप लावून सर्व विद्यार्थी पालकवर्ग आणि गावकरी शाळेच्या बाहेर बसलेले आहे अत्यंत विदारक अशी स्थिती आहे म्हणजे या भागातील शेतकरी शेतमजुरांचे विद्यार्थी या शाळेमध्ये शिकत असतात एकीकडे एकीकडे त्या विद्यार्थ्यांचे वडील असलेले शेतकऱ्यांची सुद्धा परिस्थिती अत्यंत दयनीय आहे आणि यामध्येच विद्यार्थ्यांचं शिक्षकांअभावी नुकसान होत असल्यामुळे सगळे गावकरी जो परेंत या ठिकाणी आक्रमक झालेले आहे जोपर्यंत या शाळेला पूर्ण पाचही शिक्षकांची नियुक्ती होत नाही तोपर्यंत हे आंदोलन मागे घेणार नाही असा निर्धार ठिकाणी सगळ्या पालकवर्गांनी आणि इथल्या शाळा व्यवस्थापन समितीने निर्धार केलेला आहे